नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या सिरियलमध्ये आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे शुभा मात्र सकाळी उठलेली असते, सहाचा गजर बंद करते, त्यानंतर ती आंघोळीला जाते आणि आंघोळ करून मात्र आता बाहेर येऊन खिडकी उघडते. त्यानंतर ती सूर्यनमस्कारही करते आणि आता देवाजवळ दिवा लावून देवाचीही प्रार्थना करते. त्यानंतर मात्र घरातल्या सगळ्या कामांची आवराआवरी ती सुरू करते. बाहेर जाऊन ती न्यूजपेपर काढून आणते, त्याचबरोबर दूधही काढून आणते आणि सोबतच आता घरामधल्या सगळ्या तयारींची सुरुवात ती करू लागते. इकडे आता दूध काढून मात्र ती गॅसवर तापायला ठेवते आणि स्वयंपाकाची तयारी करते. त्यानंतरच लगेचच ती आतमध्ये जाऊन आता बाबांना उठवायच्या तयारीत असते, पण कामाला लागायच्या आधी ती अलेक्साला जरा भजन लाव असं सांगते. त्यानंतर मात्र ती स्वयंपाकाला सुरुवात करते आणि आता स्वयंपाक करता करता तिला सगळ्यांना उठवायचं सुद्धा असतं, म्हणून एकीकडे स्वयंपाकही करत असते आणि दुसरीकडे आता ती जाऊन बाबांना उठवते की उठा आता, उशीर होईल तुम्हाला. परंतु बाबा म्हणतात की थांब जरा पाच मिनिटं झोपू देत आणि त्यामुळे ती पुन्हा किचनमध्ये तिचं काम करायला निघून जाते. इकडे काम करता करता आता पुन्हा तिचं लक्ष घड्याळाकडे जातं आणि तेवढ्यात तिला आठवतं की अजूनही बाबा उठलेले दिसत नाही, म्हणून ती पुन्हा जाते आणि पुन्हा बाबांना आवाज देऊ लागते. पुन्हा बाबा म्हणतात की पाच मिनिटं थांब जरा आणि आता हे बघून मात्र ते लवकर उठणार नाही हे तिच्या लक्षात येतं, म्हणून ती फॅनकडे बघते आणि फॅनच बंद करते. त्यामुळे आता लगेचच बाबा उठतात आणि ती सांगू लागते की आवरा लवकर, परतच तुम्ही म्हणाल की उशीर होतो आहे आणि तूच मला उशिरा उठवलं. तेव्हा बाबा म्हणू लागतात, बाई तुझं तर नेहमीचंच आहे गं, एवढं वाईट कोणी वागतं का? अगदी फॅनही बंद करू लागते, स्वतःही पहाटेपासून उठून बसते आणि दुसऱ्यालाही काही झोपू देत नाही. इकडे मात्र ती सांगू लागते, हो पण उद्यापासून नाही हं मी तुम्हाला उठवणार. तेव्हा मात्र बाबा हे भावूक होतात आणि तिच्याकडे मागे वळून बघतात. पुढे ती म्हणू लागते, कारण की उद्यापासून तुम्ही आता रिटायर होणार आहेत ना, आजचा तुमचा कामाचा शेवटचा दिवस आहे ना, असं मात्र ती त्यांना सांगू लागते. इतक्यात मात्र बाबाही भावूक होतात आणि ते खाली बसतात. हो ना गं शुभा, असं म्हणताच लगेच ती म्हणते की बसलेत ना खाली, आणि घाईघाईने मात्र त्यांना घड्याळ आणून दाखवते, बघा किती वाजले आहे. तेव्हा घड्याळातला टाईम बघून आता बाबा अगदीच घाईघाईने उठतात आणि म्हणतात, काय हे सगळं तुझ्यामुळं मला उशीर होत असतो. तेव्हा ती म्हणते, हो का, आलेच शेवटी माझ्यावर, माझ्यामुळे उशीर होत असतो. आणि इकडे बाबा मात्र त्यांचं आवरून बाहेर डायनिंग टेबलवर येऊन बसतात. इकडे शुभा मात्र चौघांसाठी चहा बनवते, दोघांचा चहा तिथेच ठेवते आणि आपल्या मुलाचा आणि सुनेचा चहा घेऊन जात असते. तेव्हा बाबा तिला टोकतात आणि त्यांचा ते चहा प्यायला इथे येतील, तू बस माझ्याजवळ, तू चहा पी.
तेव्हा ती सांगू लागते की अहो ते उठले असेल आणि आता त्यांची सकाळची फोनची गडबड असते ना, तर उगाच चहा गार होऊन जाईल, त्यापेक्षा पुन्हा पुन्हा चहा गरम करून चहाची चव पण जाते की नाही, त्यामुळे मी जाऊन लगेच देऊन येते. इकडे मात्र बाबाही काही ऐकायला तयार नसतात, परंतु आता आईसुद्धा म्हणते की नाही मी द्यायलाच पाहिजे आणि पटकन तिथून चहाचा ट्रे घेऊन निघून जाते. इकडे मात्र बाबा तिच्या चहाच्या कपाकडे बघत बसतात आणि कपावरची साय बाजूला करून आता चहाचा कप झाकून ठेवतात. इकडे आई मात्र दरवाजा वाजवते, समीर उठलास का रे असं म्हणून. त्यानंतर समीर फोनवरच असतो, आई आम्ही आलो असतो बाहेर चहा घ्यायला, तू काय एवढं करत बसली? आणि त्यानंतर ती म्हणते अरे असू दे. त्यानंतर तो चहाचा ट्रे आत ठेवतो आणि मुलीलाही आवरायला मदत करत असतो. तेव्हा मात्र इतक्यात त्याची बायको बाहेर येते आणि आरडाओरडा करत असते, हे काय समीर, कालच मागवला होता मी हा ड्रायर, या वायरीमुळे लगेच शॉक झाला, हे सगळं जुनं वायरिंग वगैरे, हे जुनं घर सगळं इथे नुकसानच होत आहे आणि आता पुन्हा वायरिंगवाल्याला बोलवा, कधी प्लंबरवाल्याला बोलवा, पण आपण काय दुसरीकडे शिफ्ट व्हायचं नाही. तुला मी सांगितलं होतं ना मला नाही राहायचं इथे, तुला समजत कसं नाही, असं ती सकाळी सकाळी वाद घालू लागते. आपल्या नवीन फ्लॅटचं काय झालं असं ती बोलत असते. इकडे मात्र समीर फोनवर असतो, मात्र तो त्याच्या बॉसला म्हणतो सर तुम्ही बोलत राहा मी ऐकतो आहे, आणि समोरनं मात्र तो फोन म्यूट करून देतो, कारण त्याच्या बायकोची बडबड ही बॉसला ऐकू जाऊ नये. तेव्हा तो बायकोला म्हणतो हे बघ आईने चहा आणून दिला आहे, तू पिऊन घे. तेव्हा ती म्हणते सगळे नाटकं आहे त्यांची, सकाळी मी उठले की नाही हे बघायला येतात. तेवढ्यात शुभा चहा पिणारच, इतक्यातच ती आवाज देते की हिला शाळेत सोडता आहे ना, स्कूल बस येईल. तर असं म्हणताच ती पुन्हा चहाचा कप खाली ठेवते आणि आपल्या नातीला घेऊन तिची बॅग वगैरे घेऊन बाहेर पडते. तेवढ्यात म्हणते काय गं चहा नाही घेतलास का, गार झाला का, ठीक आहे मी आणते पुन्हा. आणि असं म्हणून पुन्हा तिचा चहाचा कप बाहेर घेऊन जाते. इकडे आपल्या नातीला स्कूलसाठी तयार करत असते आणि सॉक्स वगैरे घालते. तेव्हा तिचे आजोबा म्हणतात की आता उद्यापासून मी तुला सोडायला येणार बरं का. आणि त्या दोघांचं प्लॅनिंगही सुरू असतं. तेव्हा शुभा म्हणते की म्हणजे झालं का तुमचं दोघांचं प्लॅनिंग सुरू? तर तेव्हा तिचे आजोबा म्हणतात हो मग. आणि त्यानंतर आपल्या नातवंडाला बाय करून मात्र पुढे जातात. इकडे आता सीमा पुन्हा समीरच्या मागे लागते की तुला माहिती आहे ना आपल्याला ते फ्लॅट घ्यायचा आहे, मग तू लवकर लवकर का नाही हे करत? तेव्हा तो म्हणतो हो मला सगळं माहिती आहे. तेव्हा ती म्हणते आजच संध्याकाळी इथल्या एका बिल्डरशी माझं बोलणं झालं आहे, आपण फ्लॅट बघून येऊ. तेव्हा तो म्हणतो आज कशाला, आज नको. तर तेव्हा ती म्हणते का नको? तर तो म्हणतो की आता आपल्याकडे पैसे पण नाही ना, आपले अडकलेले पैसे एकदा सुटू दे. मग ते अजून चिडते आणि ती म्हणते मिळतील ना आपल्याला अडकलेले पैसे, तू एक काम कर, आज बाबा रिटायर होत आहे ना, बाबांना विचार त्यांना किती पैसे मिळत आहे ते. तेव्हा मात्र समीर नकार देतो आणि ते त्यांचे पैसे आहे असं तो म्हणतो. पण ती म्हणते की या वयात त्यांना काय करायचे आहे एवढे पैसे, आणि असंही बाबांचाच मित्र होता ना तो बिल्डर, म्हणून आपले पैसे अडकले ना तिथे. तर तेव्हा समीर तिला समजावतो, पण बाबांनी आपल्याला शांतपणे बसून समजावून सांगितलं होतं की तो जरी माझा बिल्डर असला तरी पैसे गुंतवताना तुम्ही विचार करा, पण आपणच ऐकलं नाही. तेव्हा मात्र त्याची बायको नकार देते की मला असं काही आठवत नाही. मात्र आता समीर तिला पुन्हा समजून सांगतो, मी बाबांकडे पैसे मागणार नाही. आणि इकडे ती त्याला धमकावते की काही झालं तरी मी माझे पैसे वसूल केल्याशिवाय राहणार नाही. आणि असं म्हणून पुन्हा त्या दोघांमध्ये वाद सुरू होतात आणि इतक्यात आता त्यांची ऑफिसला जायची सुद्धा वेळ होते. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवर फोन येतो की गाडी बाहेर आलेली आहे. दुसरीकडे मात्र दोघांचा वाद संपत नाही आणि इकडे गाडीही बाहेर आलेली असते. इकडे मात्र आई आणि बाबाही बाहेर बोलत उभे असतात. तेवढ्यात ती घाईघाईने बाहेर येते, चप्पल घालते आणि त्यांना काही न बोलता तिथनं डायरेक्ट गाडीत बसते. तेव्हा मात्र ते आई म्हणू लागते, जाऊ द्या, लक्ष नका देऊ. दुसरीकडे मात्र त्याची बायको गाडीत बसल्यावर आता समीरही येतो आणि तो जातो, म्हणतो बाय करतो, परत पुढे येतो, म्हणतो तुमचं आज रिटायरमेंट आहे ना, मग तुमचे फोटोज तर व्हायलाच पाहिजे. आणि इकडे सीमा मात्र त्याला आवाज देत असते, परंतु तो इग्नोर करत असतो. तेवढ्यात तो फोटो काढत असतो आणि आलो आलो असं म्हणतो आणि तेव्हा त्याचे आईवडील त्याला म्हणतात, अरे जा की ती आवाज देते आहे ना. तेव्हा तो हळूच म्हणतो, जाऊ द्या हो, तिचं रोजचंच आहे. आणि असं म्हणून तो तिला इग्नोर करतो आणि सगळे फोटो मस्त एन्जॉय करत असतो. त्यानंतर ती पुन्हा पुन्हा आवाज देते आणि तेव्हा मात्र आता शुभाही सांगते, जा लवकर, ती केव्हाची बोलवते आहे ना, उशीर होईल. आणि तेव्हा मात्र आता समीर पळतच गाडीमध्ये जातो. त्यानंतर तो सांगू लागतो, आज रिटायरमेंटचा दिवस आहे ना, म्हणून म्हणलं जरा फोटो काढावे. तर मात्र सीमा अजूनच चिडते. त्यानंतर आता बाबाही ऑफिसला जायला निघतात आणि जाताना शुभाला सांगतात की आज माझा रिटायरमेंट आहे आणि माझा ऑफिसचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आजपासून तू सुद्धा रिटायर होणार आहे, लक्षात आहे ना. तेव्हा मात्र आई त्यांच्या समाधानासाठी होकार देते. त्यानंतर त्यांनाही बाय करते आणि जाताना प्रत्येक माणसाला बाबा भेटताना बाय करू लागतात आणि इकडे शुभालाही बाय करतात. नंतर बाबा गेल्यावर शुभा घरामध्ये येते. तेव्हा मात्र आपली दोघांची नेमप्लेट बघून ती पुन्हा एकदा नेमप्लेट आपल्या पदराने पुसू लागते. इकडे सीमा मात्र ऑफिसमध्ये गेल्यावर सुद्धा बिल्डरशी बोलू लागते. त्यानंतर आम्ही फ्लॅट बघायला येऊ, परंतु डाऊन पेमेंट किती भरायचं आहे, डाऊन पेमेंटची पंचवीस लाखांची अमाऊंट कळताच ती पुन्हा शांत होते. ठीक आहे मी कळवते असं म्हणताच एक मुलगी तिथे येते आणि ती सांगते की बॉसनी बोलवलं आहे तुम्हाला, काय नवीन फ्लॅट का, पण तुमचा तर छान बंगला आहे की. पण ती म्हणते असू दे, पण तरी पण मला फ्लॅट घ्यायचा आहे. इकडे मात्र बाबा रात्री घरी येतात. बाहेर अंधार दिसल्यामुळं ते विचारतात लाईट गेली आहे का आणि अंधारात का उभी राहिली, मग मला फोन तरी करायचा ना. तर तेव्हा ती म्हणते हो तुमचा यायचा वेळच झाला होता ना, म्हणून फोन नाही केला, पण चला आता आतमध्ये. आणि बाबा आत येताच लगेचच सगळ्या लाईटी लागतात आणि सगळेजण बाबांना सरप्राईज देतात. आणि हे बघताच आता बाबा विचारू लागतात, अरे काय हे आज आहे तरी काय? तेव्हा सगळेजण सांगू लागतात की आज तुम्ही रिटायर झालात ना, त्यामुळे हे सगळं सेलिब्रेशन आहे. आणि त्यांची नात मात्र त्यांना एक कॅप देते आणि बाबा ही टोपी घाला ना असं ती म्हणू लागते. त्यानंतर आता बाबा मात्र ती टोपी घालतात आणि सगळ्यांबरोबर एन्जॉय करतात. इकडे ते विचारू लागतात की अरे ही सगळी आयडिया कोणाची असं प्रत्येकाला विचारू लागतात. दुसरीकडे सीमा मात्र पुन्हा समीरला म्हणते की आज तू बाबांशी बोलायचं आहे. तेव्हा तो म्हणतो ही योग्य वेळ नाही, पण तरी ती म्हणते एक तर तू बोल नाही तर मी तरी बोलेल. दुसरीकडे मात्र बाबा विचारतात, अरे काय रे, पण ही कोणी केली तयारी ते तरी सांगा मला. तर सगळेजण शुभाकडे बोट दाखवतात आणि आता बाबा पुन्हा एकदा भावूक होतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की केक खाऊ घालताना लगेचच सीमा बाबांना विचारते, काय हो बाबा किती पैसे मिळणार आहे तुम्हाला? आणि हे बघून सगळ्यांनाच खूपच राग येतो. दुसरीकडे मात्र ती समीरला पुन्हा सांगते की तू बाबांकडनं पैसे घ्यायचे आहे, मला बाकीचं काही माहीत नाही. आणि इकडे समीर मात्र तिचं काहीही ऐकायला तयार नसतो. दुसरीकडे आई बाबा आजपासून त्यांच्या रिटायरमेंटचं प्लॅनिंग करत असतात, पण शुभाला मात्र माहिती असतं की मी रिटायर होणं हे काही शक्य नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.